नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका जाधव तुम्हा सगळ्यांचं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन ट्रिकमधून आपण साडीला पिको फॉल कसा करायचा ते शिकवणार आहे. तर यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत पाहण्याची गरज आहे आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर पहिलं सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या फ्रेंडबरोबर शेअर करायचं आहे आणि कमेंटमध्ये मला सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर मी तुम्हाला सांगते पहिल्यांदा की काय आहे. तर तुम्ही पाहिलं आहे की फॉल बसवताना की तुम्हाला पहिलं तर खाली स्टिचिंग करणं किंवा हँडवर्क करणं ह्या गोष्टीची गरज असते, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण कसलाही मशीनचा न वापर करता, कसलाही धाग्याचा न वापर करता फक्त आपण बिना स्टिचिंग आणि बिना मशीनचा यूज न करता आपण हा फॉल बसवणार आहात. तर तुम्ही आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की असा फॉल आता कसं बसणार आहे, तर यासाठी तुम्हाला दोनच गोष्टीची गरज आहे. ऑब्व्हियसली फॉलची पण गरज आहे. तर त्या दोन गोष्टी कुठल्या आहेत त्या आपण व्हिडिओमध्ये पाहायचं आहे आणि हां, कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर चला पाहूया त्याचा आपण व्हिडिओ. तर यामधला जो मी टेप यूज केला आहे त्याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला लिंक नक्की देईन. तर चला पाहूयात आपण याचा व्हिडिओ. तर इथे तुम्ही पाहू शकता की ही साडी आहे ज्याला मी फॉल बसवणार आहे आणि हा मॅचिंग फॉल घेतलेला आहे मी. आणि यासाठी जी आपली गोष्ट आहे ती ही आहे. तर हा आहे फ्युजिंग टेप. तर या टेपमुळे आपण हा फॉल बसवणार आहे याच्या मदतीने. तर यामुळे काय होतं, तुम्हाला स्टिचिंग करण्याची किंवा हात शिलाई करण्याची गरज नाही, तो फॉल एकदम करेक्ट मस्त बसून जातो. तर कसा बसवायचा तर पाहूयात आपण. तर इथे मी काय केले आहे, साडीचा जो नेसत्या साईडचा जो पदर आहे तिथे आपण तिथून फॉल लावतो, म्हणजे जिथून फॉल स्टार्ट होतो त्या बाजूचा एंड मी साडीचा घेतला आहे आणि इथं साडीच्या आतल्या बाजूने आपण फॉल लावणार आहोत. तर साधारण एक 5 इंच साडी बाहेरच्या बाजूने सोडून द्यायची आहे. तर इथपर्यंत मी सोडून दिलेला आहे, 5 ते 7-8 इंचपर्यंत सोडू शकता आपण. आणि त्याच्यानंतर आपण इकडून फॉल लावायला चालू करणार आहोत. तर आता आपण असा हा फ्युजन टेप इथे घेतलेला आहे मी आणि असा एकदम खालच्या बाजूला ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती आपण हा असा फॉल ठेवणार आहोत. तर इथं लक्ष द्यायचं आहे व्यवस्थित तुम्ही की हा फ्युजिंग टेप जो आहे तो खालच्या बाजूला एंडला बरोबर ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हा फॉल ठेवायचा आहे. आणि फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, इथं प्रेस करायचा आहे. तो प्रेस केला ना की दोन्ही बाजूने तो बरोबर चिटकून जातो.
तर इथे इस्त्री ही एकदम कडक करायची आहे, एकदम कडक करायची म्हणजे तो चिटकतो. त्याचबरोबर वरच्या बाजूला पण आपण असंच टेप ठेवायचा आहे आणि मग प्रेस करायचा आहे. असंच पूर्ण आपण साडीवरती दोन्ही बाजूला टेप ठेवून प्रेस करणार आहोत. तर असाच पूर्ण आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. तर या इथं तुम्ही पाहू शकता की दोन्ही बाजूने मी इस्त्री जी आहे ती एकदम गरम करून एकदम कडक असं प्रेस करायचं आहे, म्हणजे तो चिटकला जातो. आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला साडी अशी फोल्ड करून त्या बाजूने पण आपण परत प्रेस फिरवणार आहोत, म्हणजे दोन्ही बाजूने ते चिटकून जातं. इथे फॉल लावून झाल्यानंतर तुम्ही वाटलं तर हाताने पण ह्याला स्टिच करू शकता, कारण फॉल बसवणं जेवढं कठीण राहतं त्याच्या आधी जर आपण या पद्धतीने फॉल बसवला तर फॉल प्रॉपर बसतो आणि जो घोळ आल्यासारखा होतो तो येणार नाही. तर दोन्हीही ट्रिक तुम्ही करू शकता. तर इथे हा फॉल लावून झालेला आहे. Thank you. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या फ्रेंडबरोबर शेअर करायचं आहे आणि कमेंटमध्ये मला सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.